आजच्या रेसिपीला वेळ न घालवता आपण बघणार आहे chole masala recipe. तर चला, सर्वात प्रथम अशी लांब लांब मी कांदे लांब पातळ चिरून घेतलेले, मस्त द तीन ते चार कांदे चिरून घेतले. एका टोपामध्ये ते कांदे म्हणजे टोपामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हे कांदे टाकून घ्यायचे आहेत. नंतर काजूचे काजू टाकलेत दहा बारा. त्यानंतर तीन ते चार मी टॅमॅटो असे ओबडधोबड म्हणजे मोठे साईजमध्ये कापून घेतले, ते गॅसवर फास्ट फ्लेमवरती ठेवले. तसंच दुसऱ्या टोपामध्ये देखील छोले घेतलेत आणि त्यात हळद आणि मीठ टाकून ते देखील आपल्याला शिजायला ठेवायचं आहे. तुम्ही कुकरमध्ये देखील शिजवू शकता तुमच्या अंदाजे. त्यानंतर हे दोन्ही देखील शिजलेले, मग त्यातलं पाणी आपण व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे दोन्ही. आता याचा आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी खोबरा किसून घेतलेला, तो खोबरा देखील वाटणात टाकून घ्यायचा आहे. वाटण झाल्याच्या नंतर फ्राय पॅन ठेवलेला, फ्राय पॅनमध्ये तेल टाकून घेतले दोन ते तीन पळी. त्यानंतर अख्खा मसाला टाकून घेतला आहे, खडा मसाला, सर्वात प्रथम तेजपत्ता, तर खडा मसाला, नंतर कढीपत्त्याची पाने तडतडून घेतली. नंतर जे आपण वाटण केलेलं ते वाटण ह्यामध्ये टाकून चांगलं दोन चार मिनटं तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा कच्चापणा निघून जाईल, कारण की टॅमॅटो कच्ची होती. तर सगळं व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे, मिक्स करून घेतलं, हळद टाकून घेतली, ती देखील मिक्स करून घेतली त्यामध्ये. त्यानंतर गरम मसाला टाकू शकता किंवा chole masala, तर मी आता ह्यामध्ये छोले मसाल्याचा वापर केलेला आहे, तो टाकून घेतला आणि गरम मसाला असे दोन्ही मसाले टाकून घेत सॉरी गरम मसाला आणि लाल तिखट असा याचा दोन्ही वापर करून घेतला आहे. छोले देखील मी चांगले पाण्यातून जाळीत विथ म्हणजे पाणी नितळून घेतले. त्यानंतर मसाले आपले व्यवस्थित फ्राय झालेले, तेल सुटलेलं. त्यानंतर जे छोले मी पाणी वितळून घेतले ते ह्यामध्ये टाकून मिक्स करून घेतले व्यवस्थित. नंतर जर तुमच्याकडे रेड कलरचा फूड कलर असेल, हे ऑप्शनल आहे, ते तुम्ही टाकू शकता कलर येण्यासाठी. तर मी थोडासा फूड कलर टाकला आहे रेड आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर कसुरी मेथी असेल ती टाकू शकता. कसुरी मेथीने त्याचा सुगंध नाही तर त्याची चव देखील भन्नाट येते. तर थोडीशी कसुरी मेथी टाकून घेतली आहे. तर तुम्ही बघू शकता का काय मस्त असा chole masala रेडी झालेला आपला. त्यानंतर वरून मी कोथिंबीर ॲड करून घेतलेली. तर तुम्हाला ही रेसिपी अगदी कशी वाटली, सोपी साधी, ती नक्की कळवा.